असते. रमा मुद्दामूनच म्हणते की बाबा तुम्हाला काय हवं आहे का? तुम्हाला चहा कॉफी काय देऊ का? तेव्हा शशिकांत म्हणतो की काय गं रमा, तू खरोखर मला चहा द्यायला आली होतीस का? की मी फोनवर को काय बोलतोय, कोणाशी बोलतोय ह्याचं तुला जाणून घ्यायचं होतं का? रमा म्हणते की असं काही नाही आहे बाबा. शशिकांत आता तिथून रागानेच निघून जातो. तर दुसरीकडे आता अक्षय हा त्या गुंडाच्या इथे अक्षयला खूप मार लागलेला असतो आणि ते गुंड आणि रेवा जे पण काही बोलत असतात ते अक्षय ऐकत असतो. अक्षयला खूप मार लागल्यामुळे त्याला काही उठवत उठता येत नसतं. इकडे रेवा त्या माणसाला म्हणत असते की हे बघ, मी पैसे देते तुला आणि माझं पितळ जर उघडं केलं ना मग बघ हे पैसे तुला भेटणार नाही. तेव्हा तो गुंड म्हणतो की मी काही वेडा आहे का? मला पिसळलेलं कुत्रं चावलं नाही की मी वेडा वेड्यासारखं वागेल. जर तुम्ही अडकलात तर मी सुद्धा अडकेलच ना, मग मी असं कशाला करू? तेव्हा तो गुंड म्हणतो की मला मी सांगितल्याप्रमाणे मला सर्वचे सर्व पैसे हवेत तुमच्याकडचे, द्या ते पण पैसे. आणि रेवाकडून तो सगळे पैसे घेतो. त्यानंतर रेवा म्हणते की मी तर तुला फक्त रमाला टार्गेट करायला लावलं होतं, रमाला मारायला सांगितलेलं आणि तू चुकून त्या आरतीचा जीव घेतलास ना, हे मी माझ्यामुळे झालं आहे ना. ही गोष्ट जर बाहेर लीक झाली ना तर बघ मग माझ्या इतका वाईट कोणी नसेल. तेव्हा तो गुंड म्हणतो की असं काहीच नाही आहे. मग रेवा म्हणते की तुझा चेहरा इतका घाबरल्यासारखा का वाटतो, इतका घाम का आलाय तुला? तेव्हा तो गुंड म्हणतो की काही नाही, कुठे मला घाम आलाय, काही नाही झालं आहे मला. तिथे अक्षय असतो आणि अक्षयने त्यांचं बोलणं ऐकल्याबरोबर अक्षयला धक्काच बसतो. अक्षय म्हणतो की म्हणजे आरती बहिणीला आमच्यापासून हिरावून घेतलेलं रेवा तू आहेस, मग आता हा अक्षय मुकादम तुला सोडणार नाही. अक्षय खूप रागात बोलत असतो. तर रमा विचार करत असते की यांनी एक कॉल पण नाही केला आणि यांचा नंबर बंद आहे, आता कसं बोलू मी यांच्याशी? तर तितक्यात आता रमा कॉल करण्यासाठी फोन हातामध्ये घेते. इकडे आता रेवाने तो गुंड निघून जातो. तर अक्षय तिथे असतो. अक्षयकडे पंकज काका येतात. पंकज काका अक्षयला म्हणत असतात की जावे बापू काय झालं तुम्हाला, लागलं आहे का? चला बरं घरी चला, किती लागले तुम्हाला, चला मी घेऊन जातो. आता पंकज काका अक्षयला त्यांच्या घरामध्ये घेऊन येतात. इकडे कावेरी मंगला अक्षयला लागलेलं बघून खूप हळहळ व्यक्त करत असतात. त्यानंतर आता मंगला त्यांच्यासाठी जेवणाचं ताटसुद्धा घेऊन येते आणि अक्षय मग आता पंकज काका म्हणत असतात की सांगा ना जावे बापू, कोणामुळे झालं हे सगळं, इतकं कसं काय लागलं तुम्हाला, काय झालं? तेव्हा आता अक्षयला अक्षय फक्त रेवाचं नाव घेत असतो की रेवा ते ती रेवा जबाबदार आहे, तर रेवामुळे सगळं होतंय. तेव्हा पंकज काका म्हणतात की असं काही झालंय का, रेवाचं नाव घेताय ना, रेवाने काही केलंय का? आता अक्षयला आरतीबद्दलची गोष्ट रमाच्या घरीसुद्धा सांगावीशी वाटते, म्हणून अक्षय म्हणतो की त्या रेवाने असं काय केलंय ना, म्हणजे त्याला पुढे बोलायचं असतं पण इकडनं आता रे रमाचा त्याला फोन आलेला असतो, म्हणून तो फोन रिसीव्ह करतो आणि रमा तिकडनं म्हणत असते की अक्षय ठीक आहे ना तिकडे सर्व, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, तुमचा फोन बराच वेळ स्विच ऑफ होता. आणि मग आता तितक्यातच रमाच्या मागे रेवा आलेली असते. रेवा आता रमाला म्हणते काय गं, कोणाला फोन करून माझ्याबद्दल? आता रमा नेमकंच रेवा भेटली का तुम्हाला, रेवा तिथे आली होती का असं विचारत असते आणि रेवाने ते ऐकलेलं असतं, म्हणून रेवा म्हणते की माझ्याबद्दल तू कोणाला विचारत होतीस, तू माझ्यावर वॉच ठेवून आहेस का? आणि आता हाच आवाज अक्षयने सुद्धा फोनवर ऐकलेला असतो, म्हणून मग अक्षय रमाला म्हणतो की रमा प्लीज मी येतोय तिथे, पण ना तू प्लीज इथे काही बोलू नकोस. तर मग ना रेवा रमाला असं बोललं, रमा घाबरते, थांब ना, चुप ना.
आणि एक ब्लँकेट मागितले दे बरं.
हा झालं ना.
तर मग रेवाने रमाचं बोलणं ऐकल्यावरती अक्षयने सुद्धा त्यांचं बोलणं ऐकतो आणि अक्षय म्हणतो की प्लीज रम रमा ते रेवाला काही सांगू नकोस, मी आता थोड्याच वेळात घरी पोहोचतोय. इकडे आता पंकज काका म्हणत असतात की हो जावई बापा सांगा ना काय झालं, तुम्ही थोडं खाऊन तरी घ्या ना. मंगला मावशी पण म्हणत असतात की हो बा अक्षय अहो तुम्ही जेवण करून घ्या ना, तुम्हाला गोळ्या घ्यायच्या आहेत. मंगल मंगला मावशी खूप काळजीने अक्षयला जेवायला ताट करून आणलेलं असतं, पण अक्षयला रेवा आल्यामुळे काही सुचत नाही. आणि मग आता अक्षय तिथून त्यांचे त्यांचं बोलणं झाल्यावरती म्हणतो की आता मला लवकरात लवकर घरी पोहोचावं लागेल, मला आता जेवायचं पण नाही आहे आणि थांबायचं पण नाही आहे इथे. अक्षय असं म्हणून निघून जातो घरी. इकडे आता रेवा लगेच रमाला म्हणत असते की काय गं अक्षय कधीपासून कुठे गेलाय, घरात नाही आहे का तो? तर रमा म्हणते की हो ते बाहेर गेले. रेवा म्हणते की का पण अक्षय असा इतक्या वेळपर्यंत काय करतोय बाहेर? रमा म्हणते की भूषण भाऊजी ना ते त्यांना कामासाठी बाहेर घेऊन गेलेत. रेवा म्हणते अच्छा असं आहे का? म्हणजे रेवाला आता इथे काढायचं असतं की रमा नक्की म्हणते काय, पण रमा आता सर्वांशीच खोटं बोलत असते. इकडे सीमा आता अक्षय घरी आल्यावरती अक्षयला बघून सीमाला धक्काच बसतो. सीमा म्हणते अरे अक्षय तुला एवढं कसं लागलं, काय झालं? सीमाला खूप वाईट वाटत असतं अक्षयला असं लागलेलं बघून. तिथे शशिकांतसुद्धा असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काही नाही, भूषण बरोबर मी गेलो होतो, तिथं चार पाच गुंड होती, भूषणचीच माणसं असावीत, त्यांच्याबरोबर अशी मारामारी झाली आणि लागलं. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुला काय गरज होती तिकडे जायची, दुसऱ्यांना मदत करायला गेला आणि स्वतःलाच मार बसला ना. सीमाही तेच म्हणत असते की अरे बाबा हे काय झालं, तुला किती लागले अक्षय, मला तर बघवतच नाही आहे. अक्षय म्हणतो ते सोड आई, मला काही नाही, रमा कुठे तेवढं सांग. आता तो रूममध्ये येतो, इकडे रमाकडे यायला निघतो. तर दुसरीकडे आता इकडे अर्था खूप रडत असते आणि रमाने तिला उचललेलं असतं. तर आई आजी ह्या अर्थाच्या अभि आणि रेवाच्या रूममध्ये जाऊन बघतात आणि त्या अचानकच अर्थाला उचलतात आणि रमाच्या हातावर ठेवतात आणि म्हणतात की रमा आजपासून अर्थाची जबाबदारी तू घ्यायची आहेस, कारण अर्थाने अर्थाची जबाबदारी रेवाने अभिने काही चांगल्या प्रकारे पूर्ण केलेली नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की अर्थाला रमा आणि अक्षय चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात. मग त्या रमाच्या हातामध्ये अर्थाला देतात आणि म्हणतात की तू जा, आजपासून तिचा सांभाळ तूच करायचास. इकडे रेवाला खूप वाईट वाटत असतं, अभिसुद्धा पूर्ण आई आजीकडेच रागाने बघत असतो. आता रमा अर्थाला घेऊन नेटकीच रूममध्ये आलेली असते आणि तितक्या तिथे अक्षय येतो आणि म्हणतो की रमा मग अक्षयचं असं लागलेलं बघून रमालासुद्धा खूप धक्का बसतो. रमा म्हणते की अहो किती लागले तुम्हाला, हे कसं काय झालं, तुम्ही तर फोनवर म्हणाले ना काही झालं नाही, मग कसं काय झालं एवढा मोठा प्रॉब्लेम. तेव्हा अक्षयचं लक्ष नसतं. अक्षय अर्थाकडे बघत असतो आणि म्हणतो की मला सांग रमा, अर्था आपल्या रूममध्ये कसं काय? तेव्हा रमा म्हणते की हो, आई आजीने आजपासून पुन्हा अर्थाची जबाबदारी आपल्या दोघांवर दिली आहे. हे ऐकून अक्षय खूप खुश होतो आणि म्हणतो की खरंच? तर रमा म्हणते हो, आई आजींनी सांगितलं की रेवानी अभिने कुठल्याही प्रकारची जबाबदारी व्यवस्थित स्वीकारलेली नाही आहे, तेव्हा आता अर्थाला आजपासून तुम्ही सांभाळायचं असं म्हणून आता रमा आणि अक्षय दोघे खूप खुश झालेले आहेत. तर पुढे आता असं बघायला मिळतं पुढील भागामध्ये रेवा आणि अभि शशिकांतचं बोलणं चालू असतं. तर त्या दोघांचं बोलणं चालू असतं की आता तुला काय वाटत नाही आहे का, तुझ्या जर गोष्टी अशा झाल्या आहेत ना त्याला कोण जबाबदार आहे? तेव्हा रेवा म्हणत असते की तुम्ही सांगितलेला प्लॅन होता ना, आता मला का दोष देत आहात, याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सामील आहात आरतीच्या मृत्यूमागे. तुम्हाला सुद्धा हे रमा ह्या घरात नकोशी होती ना, रमासाठी हा प्लॅन केला होता ना, पण मध्येच आता माझ्या गुंडाकडून चुकी झाली आणि आरतीचा जीव गेला. आणि मग आता शशिकांत रेवाला म्हणत होते की मूर्ख आहेस तू, मूर्ख. तितक्यात आईआजी तिथे येतात आणि म्हणतात की काय मूर्ख रेवाला, शशी काय झालं रे, तू हिला मूर्ख का म्हणालास रेवाला? तेव्हा आई आजींना बघून आता शशिकांतला सुद्धा घाम फुटलेला असतो. शशिकांत म्हणतो की अगं आई, मूर्ख म्हणजे मी असं का म्हणालो? तर रेवा म्हणत असते की अहो आई, अर्थाला मला नीट व्यवस्थित सांभाळता नाही आलं ना म्हणून ते असं म्हणताय. लगेचच ते दोघंही खोटं बोलत असतात. तर आई आजी म्हणतात की म्हणूनच मी आज रमाकडे तिला दिलंय, तिच्यावर जबाबदारी सोपवली आहे, रमा अक्षय आजपासून सांभाळणार आहे. आणि तुला जर असं वाटत असेल ना की अर्थाला सांभाळावं तर मग तू सुद्धा आता तसं रमा आणि अक्षयसारखं वागून दाखव तुम्ही दोघं, मग आम्ही अर्थाला मी पुन्हा तुझ्याकडे देईल. तेव्हा तर रेवा म्हणते की ठीक आहे. आणि मग आता पुढे अक्षयसुद्धा रमाला म्हणत असतो की तुला हे कनेक्शन कळतंय का, मला इतका मार बसला, रेवा त्या माणसाला भेटायला गेली काय? त्याच्यानंतर आता इकडे त्यांचं बोलणं चालू असताना अक्षयला खूप मनापासून वाटत असतं की आज तरी मी आरतीची गोष्ट रमाला सांगेल, म्हणून रमा विचारत असते की सांगा ना काय झालंय का, कसं लागलं तुम्हाला इतकं, काय प्रॉब्लेम झाला का, तिकडे काय बोलणं झालं, तुम्ही मला काहीच सांगत नाहीत. अक्षय म्हणतो सांगतो मी सगळं, पण मला ना आत्ता या क्षणाला तरी एक गोष्ट लीक करायची नाही आहे, कारण मला पुरावे जमा करायचे आहेत. तेव्हा रमा म्हणत असते की हो तुमचा माझ्यावर सुद्धा विश्वास नाही आहे का? मग आता अक्षय म्हणतो की तुझ्यावर विश्वास आहे रमा, पण प्लीज मला थोडे दिवस दे, मी नक्की सांगेल तुला, आत्तापर्यंत मी तुझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवलेली नाही आहे, पण प्लीज मला थोडा वेळ दे. आता आरतीबद्दलचे काही पुरावे रम अक्षयला मिळत आहेत का हेच आपल्याला बघायचं आहे. पुढे आता अक्षय रमाला म्हणत असतो की ती गोष्ट तर सोड, पण मला कुठेतरी असं वाटतंय की आपण त्या दुकानामध्ये खेळणे आणायला गेलो अर्थासाठी, तेव्हा ते शटर बंद करून आपल्याला कोंडण्यात आलं. त्याच्यानंतर तो गुंडाला रेवा तिथे जाऊन भेटली आणि त्याच्यानंतर आज आज बोलत असतानाच रमाचा रमाला कावेरीचा फोन आलेला असतो. काय तर मंगला मावशींना चार पाच माणसं आली आणि त्यांनी उचलून नेले आणि कावेरी खूप रडत असते. तर रमाला इकडे धक्काच बसतो. रमा म्हणते काय, मंगला मावशींना किडनॅप केलंय? आता हा डाव शशिकांतने एका गुंडाला फोन करून सांगितलेला असतो. तेव्हा शशिकांत दारू पीत बसलेला असतो आणि त्या गुंडाला म्हणत असतो की काम केलं तर तुला डबल पैसे भेटतील आणि त्याचं काम हेच असतं की मंगला मावशीला किडनॅप करायचं. आता रमा अक्षयला सांगते की मंगला मावशीला किडनॅप केले तर शशिकांत रेवाला इकडे म्हणत असतो की आपण मंगला मावशीला किडनॅप तर केले पण मात्र याची आता याचा आळ लागणार आहे रमा अक्षयवर, त्यांना बघ मी कसा अडकवतो. आता रेवा आणि शशिकांत नवनवीनच डाव खेळताना दिसणार आहे. तर रमा अक्षय सुद्धा त्याच्यातून मार्ग काढत काढत पुढे जाणारच आहेत, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नोटिफिकेशनच्या ऑल बटनावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा मुरंबा. कमेंट करून नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. खूप रंजक असं वळण आलेले मुरंबा मालिकेला, पाहायला विसरू नका. धन्यवाद.